रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयेची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफर ही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज. पहेलगाम येथे अतिरेक्यांचा हल्ला, अठ्ठावीस नागरिक ठार. मिरजमध्ये भाजपचा तीव्र निषेध. मंगळवार दिनांक बावीस एप्रिल रोजी जम्मू काश्मीरमधील पहेलगाम येथे अतिरेक्यांनी पर्यटकांवर अंधाधुंद गोळीबार केला. या भ्याड हल्ल्यात अठ्ठावीस निष्पाप नागरिक ठार झाले असून अनेक जण गंभीर जखमी झाले आहेत. या अमानुष कृत्याचा मिरज विधानसभा क्षेत्रात भाजपच्या वतीनं तीव्र निषेध करण्यात आला.
बुधवारी सकाळी माजी पालकमंत्री व आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या जनसंपर्क कार्यालयासमोर निषेध आंदोलन आयोजित करण्यात आले. हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली व केंद्र सरकारने अतिरेक्यांना चोख प्रत्युत्तर द्यावं अशी मागणी यावेळी करण्यात आली.
आपल्या सर्वांना माहीतच आहे की काल अचानक जम्मू काश्मीर या ठिकाणी पर्यटन एक गेलेले होते आणि त्या ठिकाणी अचानक एक भ्याड हल्ला घडलेला आहे. त्या पर्यटकांमध्ये अनेक पर्यटक हे मृत्युमुखी पडलेले आहेत. खरंच माणुसकीला काळिंबा फासणारी ही घटना आहे आणि आमच्या सुरक्षित अशा देशामध्ये घडलेली ही घटना म्हणजेच दहशतवाद्यांचा अतिरेकीपणा आहे आणि याच्यावर योग्य ती कारवाई होईल आणि त्या दहशतवाद्यांना योग्य तो धडा शिकवला जाईल. या भ्याड हल्ल्याचा आम्ही सर्व महिला धिक्कार करत आहोत, निषेध करत आहोत. भारतीय जनता पार्टीच्या वतीने, समस्त महिलांच्या वतीनं, समस्त भारतीय नागरिकांच्या वतीने आम्ही या गोष्टीचा निषेध करत आहोत.
काल काश्मीर मध्ये पहलगाम मध्ये ज्या पर्यटकांच्यावर आणि नागरिकांच्यावर जो भ्याड हल्ला झाला, या हल्ल्यामध्ये अनेक नागरिक मृत्युमुखी पडले. ज्या अतिरेक्यांनी ज्या नागरिकांना त्यांची जात विचारून त्यांच्यावर हल्ला केला, जे हिंदू होते त्यांना मारलं गेलं. या हल्ल्याचा पहिला आम्ही भारतीय जनता पार्टी मिरज विधानसभेच्या वतीने जाहीर निषेध करतोय आणि या हल्ल्याच्या पाठीमागे जे आपल्या शेजारचे पाकिस्तान राष्ट्र आहे यामागे त्यांचा हात आहे असे जवळजवळ निष्पन्न झालेला आहे. आणि पाकिस्तानी या अतिरेकी कारवाई थांबवाव्यात आणि आमच्या भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी हे त्यांना जशाच तसे उत्तर देईल याच्यामध्ये काही शंका नाही. पण जो जाणून बुजून हल्ला होत आहे आणि त्याला जे आपल्या इथले नागरिक किंवा आपल्या इथे जे अतिरेकी त्यांना सहकार्य करत आहे त्याबद्दल विचार करण्याची परत एकदा वेळ आलेली आहे. आणि अशा पद्धतीने जर काही विरोधी शक्ती किंवा आपल्या शक्ती जर त्यांना जर साथ देत असेल तर अशा शक्तींनाही ठेचून काढण्याची वेळ आता आलेली आहे. आणि या हल्ल्याचा मी भारतीय जनता पार्टीच्या वतीने निषेध करतो आणि या अतिरेक्यांच्यावर लवकरात लवकर कारवाई होईल याची आम्ही अपेक्षा करतोय.
यावेळी भाजप जिल्हा सरचिटणीस मोहन वाटवे, मंडल अध्यक्ष अनिता हारगे, चैतन्य भोकरे, मयूर नायकवाडे, अभिजित गौराजे, बाबासाहेब आळतेकर, राजेंद्र माने, महेश धयारे, रविकांत साळुंखे, विजय केरिपाळे तसेच महिला कार्यकर्त्या अनघा कुलकर्णी, रुपाली गाडवे, गायत्री सातपुते आणि अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर देशभरातून संताप व्यक्त होत आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.